आणि उद्या सकाळपासून हे आंदोलन बदलापूरमध्ये प्रत्येक बौद्ध बांधवाच्या घराघरामध्ये सुरू होणार आहे. प्रत्येक बौद्ध बांधवाच्या घराघरामध्ये हे आंदोलन पोहोचणार आहे. याची जबाबदारी बदलापूरमधील सर्व वार्ड शाखा घेणार आहे, सर्व ग्रामीण शाखा घेणार आहे. ही तिसरी रणनीती. चौथी, आम्ही नारा देणार आहोत, चलो बुद्धगया. बदलापूरमधून भारतीय बौद्ध महासभा शहर शाखेच्या सूचनेनुसार प्रत्येक वार्ड शाखेतून इच्छुक एक प्रतिनिधी मंडळ या ठिकाणी निर्माण होऊन त्या ठिकाणी बुद्धगयेला जाऊन तिथली खरी परिस्थिती बघून कुठल्या परिस्थितीने भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आम्हाला त्या आंदोलनाला मदत करता येईल याची आम्ही डोळ्याने शहानिशा करणार आणि मग तन, मन, धन भारतीय बौद्ध महासभा बुद्धगयेला वापरणार आहे. याची सुद्धा आपल्याला सगळ्यांनी तयारी. चौथा महत्वाचा मुद्दा, हे 7 दिवस आंदोलन चालू असताना बिहारमधील काही राजकीय पक्षांचे मोठमोठे पुढारी जे आता सत्तेत नाहीये, त्यांचा देखील आमच्याशी संपर्क झाला. त्यांनी आम्हाला म्हणजे भारतीय बौद्ध महासभेच्या शिष्टमंडळाला बदलापूरमधून त्यांनी पटनामध्ये निमंत्रण दिलेलं आहे. त्यांनी शब्द दिला, जर तुम्ही पटनामध्ये आले तर पटना बिहार राज्यामधील प्रमुख विरोधी पक्षनेते जो त्या सभागृहामध्ये आवाज बुलंद करतो, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने बदलापूरमधून तुम्ही पत्र द्या, तुमचा हा आवाज आम्ही हाऊसमध्ये त्या ठिकाणी तुमचा आवाज आम्ही हाऊसमध्ये बुलंद करणार. ही चौथी आमची रणनीती आहे. आम्हाला कुठल्याही राजकीय पक्षाचा वावर नाहीये आणि आमचा कुठल्याही राजकीय पक्षाशी दोष नाहीये. तो दुर्दैव आमचं आहे की आम्हाला एक राजकीय पक्ष निर्माण करता आला नाही, त्या भागावर आम्हाला बोलायचंच नाहीये. परंतु या मतदारसंघामध्ये जे आमचे माननीय खासदार आहे, जे आमचे माननीय आमदार आहे, त्यांना आमच्या अनेक धम्मबांधवांनी मतदान केलेलं आहे. मतदान केलेलं नसेल तरी सुद्धा आम्ही या मतदारसंघाचे नागरिक आहोत, म्हणून त्याच्या पुढची रणनीती आमची अशी आहे, या मतदारसंघातील माननीय खासदार, या मतदारसंघातील माननीय आमदार यांना भारतीय बौद्ध महासभा आणि भारतीय बौद्ध महासभेला सहकार्य करणारे सर्व शिष्टमंडळ यांच्याद्वारे तो 2500 सह्यांचा दस्ता, 1000 ईमेलचा लेखाजोखा याच्या आमदारांना, खासदारांना देण्यात येईल. खासदाराच्या माध्यमातून पार्लमेंटमध्ये तुम्ही प्रश्न उपस्थित करा, आमदाराच्या माध्यमातून तुम्ही हा प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित करा, असं निवेदन आम्ही या ठिकाणी देणार आहे. तर ही पुढची रणनीती अशा पद्धतीने आहे. म्हणून कोणी असे समजू नका की मोर्चा झाला, आम्ही 7 दिवस बसलो, बुद्धगया मुक्त झाली, अजिबात नाही. बुद्धगया मुक्त होईपर्यंत भारतातूनच नाही तर जगातून आपल्याला सपोर्ट मिळत आहे. पण बदलापूरमध्ये पेटलेली ही क्रांती, सुरू झालेली ही क्रांती अजिबात बंद पडून देऊ नका. आम्हाला 7 दिवसात भरपूर लोकांनी वेडेवाकडे प्रश्न केले, आम्ही कोणाला उत्तर दिलं नाही. भारतीय बौद्ध महासभा काय करणार, तुम्ही तिथे जाऊन काय करणार, तुम्हाला ते मिळणार का? आम्ही कोणालाच उत्तर दिले नाही. पण मी आज शहर शाखेची अनुमती घेऊन जाहीरपणे सांगतो, हे आंदोलन टाइमपास करण्यासाठी नाहीये, हे आंदोलन घरात वेळ जात नाही म्हणून नाहीये, हे आंदोलन आम्ही रिकाम टेकडे आहे म्हणून नाहीये. हे आंदोलन भविष्यामध्ये या महाबोधी महाविहारातले बुद्ध त्यांच्या त्या वज्रासनावर विराजमान होतील आणि बुद्धगयामधील महाबोधी महाविहार मुक्त होईल, तर आम्हाला आंबेडकरी घराण्यातील आमचं रक्त त्या मॅनेजमेंट कमिटीमध्ये पोहोचवायचं आहे. एवढी ताकद आम्हाला बदलापूरमध्ये निर्माण करायची आहे. नाना प्रकारचे प्रश्न केले तेव्हा आम्ही त्यांना उत्तर दिलं नाही, पण आज आम्ही उत्तर देतो, बाबासाहेबांच्या रक्ताला आम्हाला तिथपर्यंत पोहोचवायचं आहे, त्याकरता हे आंदोलन आहे. टाइमपास म्हणून नाही, तुम्ही काय करणार काय नाही हा नंतरचा भाग आहे, पण हे आंदोलन इथून पुढे बुद्ध पौर्णिमेपर्यंत सतत चालू असणार आहे. शहर शाखेशी डिस्कशन करून ही जी कृती समिती आहे भारतीय बौद्ध महासभेची, यांचा विचार विनिमय घेऊन पटनाला त्या बुद्धगयाला कधी जायचं याची लवकरच तुम्हाला व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर माहिती मिळेल. आणि मग इथं जमलेल्या माझ्या प्रत्येक भारतीय बौद्ध महासभेच्या संघटिकापासून ते वार्ड अध्यक्षपर्यंत सगळ्यांना विनंती आहे, 7 दिवस तुम्ही जे सहकार्य केलं ते सहकार्य येणाऱ्या बुद्ध पौर्णिमेपर्यंत असंच राहू द्या. आपल्याला नक्कीच बुद्ध पौर्णिमेला जर तुम्हाला महाबोधी महाविहार मुक्त करायचं असेल, जर तुम्हाला महाबोधी महाविहार मुक्त करायचं असेल तर जिला आम्ही मातृसंस्था म्हणतो त्या मातृसंस्थेच्या छत्रछायेखाली आल्याशिवाय आपल्याला पर्याय नाहीये. त्या मातृसंस्थेच्या छत्रछायेखाली आल्याशिवाय पर्याय नाही. हे बोलण्यासाठी मला अजिबात पैसे मिळालेले नाहीये, एवढं लक्षात ठेवा. परंतु जेव्हा तुम्ही म्हातारे होणार, जेव्हा आपण म्हातारे होणार, आपल्या नातवांना सांगण्याची ताकद ठेवा, अरे बाळा मी 5 वर्ष बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थेत काम केलं आहे. अरे गेले नक्की करायच्या संस्थेत नाही, मी माझ्या जीवनाचे, माझ्या तारुण्याचे, माझ्या म्हातारपणाचे 5 वर्ष, 4 वर्ष, 3 वर्ष, 2 वर्ष, 1 वर्ष मी संस्थेत काम केलेलं आहे. सांगताना कॉलर टाईट होईल, सांगताना कॉलर टाईट होईल. मला जास्त विलंब नाही घेता, राजा भाषेत जास्त बोललो, पण मी एक आवाहन करतो, तोपर्यंत साथ द्या, आपल्याला नक्की चांगली बातमी ऐकायला मिळेल. आज मी मीटिंग आवाहन करते, शहर शाखा मला क्षमा करते, भिक्खू संघ मला क्षमा करते.
धन्यवाद राहुल गायकवाड गुरुजी. या ठिकाणी खास विशेष असं आमंत्रण नसताना केंद्रीय कोषाध्यक्ष आदरणीय दीपक तेलतुंबडे गुरुजी तसेच केंद्रीय प्रशिक्षक.